पावसाळ्यामध्ये चहा पिण्याची काही वेगळीच मजा असते, पण चहाबरोबर काहीतरी नमकीन कुरकुरीत असेल तर चहाची चव अजून वाढते. तर आज आपण अगदी अर्ध्या तासात तयार होणारा खुसखुशीत आंबट गोड तिखट नमकीन चिवड्याची Recipe करणार आहोत. आणि हे नमकीन आहे, चिवडा आहे, तो तुम्ही अगदी दोन ते तीन महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आणि याची खास बात ही आहे की हा चिवडा आहे तो आपण अर्ध्या तासात खूप प्रमाणामध्ये तयार करू शकतो. तर बऱ्याच ठिकाणी हा चिवडा आहे ह्याला मक्याचे चिप्सही म्हणतात, मक्याचा चिवडा म्हणतात किंवा मक्याचे पोहे ह्या नावांनीही ओळखलं जातं. तर हे तुम्ही अगदी ऑनलाईनही ऑर्डर करू शकता किंवा कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होतं. तर ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी इथं बदाम घेतलेले आहेत, मुठभर बदाम मी इथं घेणार आहे आणि त्याच्यानंतर घेणार आहे काजू. काजू पण मी अगदी मुठभर एवढे घेणार आहे. हे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याची जास्त क्वांटिटी घ्या, नसेल आवडत तर कमी क्वांटिटीमध्येही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर घेतलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणे जवळजवळ मी एक वाटीभर एवढे घेतलेले आहेत. तर हे सगळे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचं आहेत. जे काजू आहेत ते मी उभे कट करून घेतलेले आहेत आणि बदामही मी अगदी दोन भागामध्ये कट करून घेतलेले आहेत. खोबऱ्याचे मी अगदी लांबट तुकडे केलेले आहेत उभे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी हे कट करून घेतलेलं आहे. तर हे आपण अगदी कमी तेलामध्ये आपण हे सगळं फ्राय करून घेणार आहोत. एक पळीभर, पळी पण नाही, अगदी छोट्या चमच्यामध्ये इथं मी तेल घेतलेलं आहे आणि सगळ्यात अगोदर आपण हे शेंगदाणे इथं भाजून घेणार आहोत. कमी तेलावरती अगदी कुरकुरीत शेंगदाणे होईपर्यंत आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. त्याच्यासाठी गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवा. मीडियम गॅसवरती हे व्यवस्थित आपण असं हे भाजून घेणार आहोत. तेलाचा आपण इथं अजिबात जास्त वापर करणार नाही. कमी तेलावरतीच हे व्यवस्थित आपल्याला हे सगळं साहित्य आहे ते खमंग असं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर हे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. अगदी त्याच कढईमध्ये आपण दुसरी जिन्नसही भाजून घेऊया. सगळ्यात अगोदर मी इथं काजू टाकलेले आहेत आणि बदाम हे दोन्ही पण मी एकाच वेळेला भाजून घेणार आहे. अगदी कमी तेलावरती, कमी ह्याच्यावरती आपण हे सगळं भाजून घेणार आहे. तेलाचा आपण इथं अजिबात जास्त वापर करणार नाही, त्याच्यामुळे अगदी कमी तेलावरती हे मस्त कुरकुरीत होईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत आपण हे सगळं भाजून घेऊया. तर हे व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आता हे पण आपण एका त्याच कढईमध्ये सॉरी परातीमध्ये आपण काढून घेऊया. ही सगळी जी जिन्नस आहेत तुम्ही एकाच ठिकाणी घेऊ शकता, वेगवेगळं ठेवायची गरज नाही. त्याच्यानंतर घेतलेलं आहे खोबरं. खोबरं पण आपण अगदी खरपूस अगदी लालसर कलर येईपर्यंत मस्त असं भाजून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर खोबरं जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. जे पण आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत त्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर इथं मी टाकलेले आहे भाजकी डाळ. भाजकी डाळ पण आपल्याला खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची.
आहे.
त्याच्यानंतर घेतलेला आहे मी कढीपत्ता. कढीपत्त्याची वीस ते पंचवीस मी पानं इथं घातलेली आहेत आणि मस्त असा खमंग वास येईपर्यंत हा पण आपण इथे परतून घेऊया. हलकंसं मी तेल घातलेलं आहे, अगदी चमच्याभर मी तेल घालून हा कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान असा ह्याच्यावरती भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी मनुके घातलेले नाहीत, तुम्ही मनुके पण घालून घ्या, त्यांनी पण चिवड्याला खूप छान अशी चव येते. हलकासा कलर लालसर झालेला आहे. आता ही सगळी जिन्नस आहेत ते आपण त्याच परातीमध्ये काढून घेऊया. तर कढई आपल्याला पूर्णपणे परत क्लीन करून घ्यायची आहे, कारण मक्याचा चिवडा आहे, मक्याचे चिप्स आहेत ते आपण ह्याच कढईमध्ये तळून घेणार आहोत. तर पूर्णपणे कढई क्लीन झाल्यानंतर आवश्यकतेप्रमाणे इथं तेल घालून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे तेल कडकडीत होईपर्यंत ह्याच्यामध्ये चिप्स घालायचे नाहीत. पूर्णपणे तेल कडकडीत करून घ्यायचं तेव्हाच हे चिप्स आपल्याला तळायला घ्यायचे आहेत. कडकडीत तेलावरती चिप्स टाकून घ्यायचे आणि चिप्स टाकल्यानंतर तेल सॉरी गॅसचा फ्लेम हा कमी करायचा.
तर तुम्ही
बघू शकता अगदी कमी वेळातच हे मस्तपैकी अशी तेलावरती फुगून तयार झालेले आहेत. तर हे चिप्स आहेत ते तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कधी पण लक्षात ठेवायचं. हे चिप्स तळताना गॅसचा फ्लेम हा जास्त ठेवायचा, अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. चिप्स जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा गॅसचा फ्लेम हा कमी करायचा, म्हणजे लालसर होत नाहीत आणि करपत नाहीत. तर पटकन हे आपण तेलामधून काढून घेऊया. तेलामधून काढून घेतल्यानंतर थोडा वेळ मी हे प्लेटमध्ये असंच ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर आपण हे सगळे जे चिप्स आहेत ते अगदी ह्याच पद्धतीने तेलावरती फ्राय करून घेऊया, तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असे चिप्स आपले तयार होत आहेत. तर हा चिवडा आहे तो बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये तयार होतो. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर तेही तुम्ही स्किप करू शकता, ते नसतील तरीही अगदी चिवडा मस्त असा तयार होतो. तर हे चिवडाचे जे चिप्स आहेत ते आपण ह्या परातीमध्ये काढून घेऊया.
मक्याचा चिवडा
चिवडा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो मसाला. मसाला जर व्यवस्थित असेल तर अगदी चिवडा टेस्टी तयार होतो. तर मसाला बनवण्यासाठी इथं मी घेतलेले आहे दोन चमचे साखर, त्याच्यानंतर घेतलेले आहे एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर. तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही लाल तिखट इथं थोडंसं वाढवू शकता. त्याच्यानंतर घेतलेलं आहे मीठ, साधं मीठ मी इथं अर्धा चमचाभर एवढे वापरलेलं आहे. काळं मीठ घेतलेलं आहे मी थोडंसं. त्याच्यानंतर घेतलेलं आहे अगदी चिमूटभर हिंग मी इथं वापरलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मी इथं बडीशेप घेतलेली आहे. आता ही सगळी जिन्नस आहेत ती तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. त्याच्यानंतर सात ते आठ काळं मिरी मी इथे घेतलेली आहे. त्याच्यानंतर चाट मसाला मी अगदी एक चमचाभर इथं वापरलेला आहे. आता ही सगळी जिन्नस आहेत ती आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लाल तिखट किंवा मिठाचं प्रमाण इथं कमी जास्त करून घ्या. हा मसाला गोडसर असतो, हा चिवडा गोडसर असतो, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण मी इथं थोडंसं वाढवलेलं आहे. आता हे जे सगळे मसाले आपण बारीक केलेले आहेत ते ह्या चिवड्यामध्ये आपण घालून घेऊया. तर तुमच्या आवश्यकतेनुसार चवीप्रमाणे हे हे जे बारीक केलेला मसाला आहे तो आपण इथं टाकून घेणार आहे. मी इथं दोन चमचे एवढं वापरलेलं आहे. तुम्हाला कमी करायचं असेल तर कमी करून घेऊ शकता.
मग चटपटीत
जर चिवडा हवा असेल तर मसाला इथे तुम्ही वाढवून घ्या. तर हे सगळं व्यवस्थित मसाला टाकल्यानंतर हे पूर्णपणे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर चिवडा बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये तयार होतो. तर ही चिवडा बनवण्याची Recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर हा चिवड्याची Recipe तुम्ही एकदा नक्की करून बघा. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं नमकीन घरामध्ये असेल तर चहा पिण्याची मजा काही वेगळीच असते. तर तुम्हाला ही Recipe आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.